नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
काँग्रेसचे दिवंगत नेते माजी मंत्री आमदार डॉ. पतंगराव कदम यांना जयंतीनिमित्त वांगी तालुका कडेगाव येथील डॉ. पतंगराव कदम सोनहिरा साखर कारखाना परिसरातील लोकतीर्थ स्मारकस्थळी कदम कुटुंबियांसह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार आदी क्षेत्रातील मान्यवरांनी, कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य शेतकरी व ग्रामस्थांनी अभिवादन केले. यावेळी माजी मंत्री आमदार डॉ. विश्वजित कदम यांनी समाधीस्थळी विधियुक्त पूजन करून फुले अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी ज्ञानाई भजनी मंडळ शिरंबे तालुका कोरेगाव यांचा भजनाचा कार्यक्रम तसेच हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज वसंत गडकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी माजी आमदार वनश्री मोहनराव कदम, भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम, खासदार विशाल पाटील, भारती विद्यापीठ शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षा विजयमाला कदम, सौ स्वप्नाली कदम, सौ भारती लाड, डॉक्टर अस्मिता जगताप, अविनाश भोसले, माजी आमदार विक्रम सावंत, रघुनाथराव कदम, डॉक्टर हनुमंतराव कदम, सागरेश्वर सुतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, सौ वैशालीताई कदम, रामचंद्र उर्फ चंदूशेठ कदम, सागर कदम, विजयसिंह कदम, ॲडव्होकेट सुशांत कदम, डॉक्टर जितेश कदम, युवा नेते दिग्विजय कदम, हर्षवर्धन कदम, सोनसळचे सरपंच सुरेश कदम, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, ऋषिकेश लाड, रोहन लाड, माजी आमदार आनंदराव पाटील, डॉक्टर इंद्रजित मोहिते, KD Jadhav, Sikandar Jamadar, Satish Patil, JK Jadhav, Indrajit Salunke, Vinayak Pawar, Dattatray Yadav, सोनहिराचे संचालक PC Jadhav, Bapusaheb Patil, Amol Patil, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मालन मोहिते, सुनील जगदाळे, आनंदराव पाटील, उदगिरी शुगरचे संचालक प्रल्हाद पाटील, सोनहिराचे कार्यकारी संचालक शरद कदम, सर्व संचालक, सभासद व कार्यकर्त्यांनी अभिवादन केले. Bureau report, 7 Star News.